लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा झालेले आहेत. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. 2 महिन्यांचे 3000 रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
तारखेला जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये 2 हप्ते सुरुवात झालेली आहे.
अखेर लाडक्या बहिणींपुढे सरकार नतमस्तक झाले. लाडक्या बहिणी संतापल्या होत्या, त्यामुळे आता लगेच सरकारने बहिणींना दिवाळी विशेष बोनस 3000 रुपये मंजूर केले. आज थोड्याच वेळात लाडक्या बहिणींच्या खात्यावर 15वा आणि 16व्या हप्त्याचे एकत्रित 3000 रुपये तसेच दिवाळी बोनस 3000 रुपये स्वतः एकनाथ शिंदे साहेब यांनी सुरू केले आहेत. आत्ताच तुम्ही बातमी देखील पाहिली असेल. बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी कालच पत्रकार परिषदेत घेऊन सांगितलं होतं की आज, उद्या आणि परवा दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आम्ही सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे 1500 अधिक 1500 टोटल 3000 रुपये आणि दिवाळी बोनस 3000 रुपये सोडणार आहोत. बोलल्याप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांचा शब्द खरा झाला. आजपासून पैशांचं वितरण एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते करण्यात आलं आहे. आज 12 जिल्हे, उद्या 12 जिल्हे आणि परवा दिवशी 12 जिल्हे, म्हणजेच आज, उद्या, परवा असे 3 दिवसामध्ये पैशाचं वितरण करा असं एकनाथ शिंदे साहेबांनी आत्ताच सांगितलं आहे. पत्रकारांशी बोलताना एकनाथ शिंदे साहेबांनी ही ऑर्डर दिली आहे. त्यांनी एक लिस्टसुद्धा या 12 जिल्ह्यांची जाहीर केली आहे. 12 जिल्ह्यांची लिस्ट आज या महत्त्वाच्या 10 बँकांना दिलेली आहे. शिंदे साहेब म्हणाले की दिवाळी आली आहे आणि दसरा झाला, त्यामुळे बहिणी नाराज होत्या. त्यामुळे तातडीने बैठक घेऊन आम्ही निर्णय घेतला की लाडक्या बहिणींना 3000 रुपये सोडलेले आहेत. त्यामुळे बहिणींनो, तुम्हाला जर 3000 रुपयाची गरज असेल तर तुमच्यासाठी आज सोन्याचा दिवस म्हणावा लागेल, कारण आजचा दिवस तुमच्यासाठी गोड होणार. सकाळपासून महिलांना पैशाचे वितरण त्यांच्या बँकेत होऊ लागले. महिला तशा प्रकारे आम्हाला फोन करून सांगू लागल्यात. आत्ताच आमच्या भावाने म्हणजेच लाडक्या भाऊ एकनाथ शिंदेंनी आम्हाला 3000 रुपये सप्टेंबर ऑक्टोबरचे पाठवले आहेत. तसेच दिवाळी बोनस 3000 रुपये जमा झाला आहे. सकाळी महिलांना 1500 रुपयाचा मेसेज आला, लगेच ऑक्टोबर महिन्याचा 1500 रुपयाचा मेसेज आला, 10 मिनिटांनी लगेच दुसरा मेसेज आला 3000 रुपये दिवाळी बोनसचा. तर अशा पद्धतीनं महिलांना पैसे वितरित होऊ लागले. मग आता कोणत्या लाडक्या बहिणींना हे पैसे येत आहेत, कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये पैशाचं वितरण सुरू झाले आहेत, कोणत्या बँकांमध्ये हे पैसे येत आहेत, तुम्ही आता लक्षपूर्वक पहा. कारण तुमचा जिल्हा जर यामध्ये असेल तर खरोखर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला दिवाळी बोनस हा मिळणार आहे. लाडक्या बहिणींना आत्ताच सांगण्यात आलं, सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2 महिन्याचे 3000 रुपये बँकेत जमा व्हायला सकाळपासून सुरुवात झाली. महिला व बालविकास खात्याला आता 8600 कोटी रुपयाचा चेक एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केला. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांचा हा वादा पक्का असतो. ते जे बोलतात ते 100% खरं करून दाखवतात. आजपर्यंत तुम्हाला 14 हप्त्याचे महिन्याच्या महिन्याला त्यांनी बोलल्याप्रमाणे 1500 रुपये पाठवले. एवढंच की मागं पुढं होत आहे, परंतु महिन्याच्या महिन्याला 1500 रुपये एकनाथ शिंदे साहेब पाठवतात. ते जे बोलतात ते ठाम असतात. त्यामुळे अशा एकनाथ शिंदे साहेबांवर तुमचा पण विश्वास असेल तर तुम्ही आता मोबाईल धरून आता शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण एकनाथ शिंदे साहेबांनी आता केलं आहे हे लक्षपूर्वक बघायचं आहे. आता समोर दिवाळी सण येत आहे आणि हा दिवाळी सण बहिणींचा गोड करायच्या उद्देशाने आधीच बहिणींना 3000 रुपये दिवाळी बोनस पाठवल्याचं दिसून येत आहे. कारण अगदी थोड्या दिवसात दिवाळी आहे, राहिलेले फक्त थोडे दिवस आणि सणाला बहिणीला पैसे खर्चायला नसतात, हा विचार करून आता लाडक्या बहिणींना 3000 रुपये पाठवल्याचं दिसून येत आहे. आता बघा, कोणत्या बहिणींना वगळून कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये या पैशाचं वितरण करण्यात आलं हे तुम्ही लक्ष देऊन बघायचं आहे. तुमचा जिल्हा जर यामध्ये असेल तर तुम्हाला थोड्या वेळात 3000 रुपये आता तुमच्या खात्यावरती येणार आहे. पहा, दिवाळीचा सण अगदी जवळ आलाय, त्यामुळे महिलांना फराळ तयार करायचा आहे, विविध पदार्थ तयार करायचे, त्याकरता महिलांना पैसे आवश्यक आहे. त्यामुळे सरकारनं 3000 रुपये टाकले आहेत. लाडक्या बहिणींनी आता एक ठरवलंय की हे पैसे 3000 रुपये लगेच काढून घ्यायचे आणि बाजार करून आणायचा, कारण लाडक्या बहिणी गोरगरीब आहेत, त्यांच्याजवळ हे पैसे नसतात. आता बघा, सरकारच्या माध्यमातून काही नवीन नियमावली लाडक्या बहिणींसाठी लावण्यात आल्या. या नियमांमध्ये ज्या लाडकी बहिणी बसतील फक्त त्यांनाच हे 3000 रुपयाचा बोनस आजच्या आज जमा होणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला माहीत आहे eKYC करायला लावली आहे. अनेक जिल्ह्यामध्ये अनेक बहिणी अपात्र होऊ लागल्या, त्यामुळे कोणत्या बहिणींना वगळून आज फक्त 12 जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण करण्यात आलं. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय, आज सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधी पण तुमच्या बँक खात्यावरती 2 मेसेज येतील. डबल हप्ता दिवाळी बोनस तुम्हाला आज पहिल्यांदा येईल. 5 मिनिटांमध्ये पहिला 1500चा मेसेज येईल, दुसरा 1500चा मेसेज येईल आणि त्यानंतर दिवाळी बोनसचा 3000चा मेसेज येईल, असं सांगून त्यांनी 12 जिल्ह्यांची लिस्ट देखील वाचून दाखवली. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही eKYC जरी केली नसेल तरीसुद्धा हप्ता तुम्हाला आजच्या आज मिळणार आहे. यामध्ये जर तुमचं उत्पन्न वाढलं असेल तर सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. तुमचं जर उत्पन्न वाढलं असेल तर तुम्हाला हप्ता अजिबात मिळणार नाही. कारण काही बहिणींचं काय झालंय, आधी उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये होतं म्हणून त्या लाडक्या बहिणीसाठी पात्र ठरल्या होत्या, परंतु सरकारच्या चौकशीच्या दरम्यान त्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती गेल्याने निदर्शनास सरकारला आलंय. कारण की निवडणुकीच्या आधी जी पडताळणी सरकारने सुरुवात केली होती ती व्यवस्थित केली नव्हती, कारण की अधिकारी निवडणुकीमध्ये कामाला होते, त्यांना चौकशी करण्यात वेळ नव्हता. पण तुम्हाला चांगलं माहीत आहे की आता eKYC करायला लावली, अनेक प्रोसेस करायला सांगितल्या, अनेक जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींचा हप्ता बंद करण्यात आला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती गेलंय त्यांना तातडीनं बाहेर काढा असं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय. कारण लाडकी बहीण योजना ही गोरगरीब आणि गरजू महिलांसाठी आहे. श्रीमंत महिलांना जर हा लाभ जात असेल तर गरीब महिलांना हा पैशाचा निधी कमी पडतो, गरीब महिलांवर अन्याय होतो असं एकनाथ शिंदे साहेबांनी म्हटलंय. यामुळे तुमचं जर उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती 1 रुपया जरी गेला असेल तर अशा लाडक्या बहिणींना हप्ता येणार नाही. मग आज कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी कोणती लिस्ट वाचून दाखवली, कोणत्या 12 जिल्ह्यात पैसे येणार हे लक्ष देऊन बघायचं आहे. आता पहा, लाडक्या बहिणींनो, दिवाळी आली आहे. दिवाळी आधीच बोनस मिळणार असल्याने लाडक्या बहिणींसाठी खूप दिवस आज गोड झाल्याचं दिसतंय.
परंतु KYC करायला सांगितलं आहे. तसेच अनेक लाडक्या बहिणी चुकीच्या पद्धतीनं लाभ घेऊ लागल्या होत्या, त्यांना बाहेर काढण्याचं काम आता सरकारने सुरू केलं आहे. तुमच्या घरात 2पेक्षा जास्त लाडक्या बहिणी अजिबात लाभ घेतला नाही पाहिजे असं शिंदे साहेबांनी सांगितलं होतं, परंतु महिला अजिबात ऐकत नाहीत. घरातील 4 जण 5 जण महिला अशा आहेत की त्या सर्व मिळून घरामध्ये लाभ घेत असतात. तुम्ही रेशन कार्ड झेरॉक्स सरकारला दिले, त्या रेशन कार्डावरती किती महिला आहे, तुमच्या कुटुंबामध्ये किती महिला आहेत, हे सगळं चेकिंग होतं आणि अचानक तुमचा लाभ बंद होऊ शकतो. त्यामुळे आपल्या रेशन कार्डवरती जेवढ्या काही महिलांची नावे आहेत त्यापैकी फक्त 2च महिला हप्ता घेऊ शकतात आणि जर त्याहून अधिक महिला जर हप्ता घेत असतील तर सर्वांचा लाभ कट करण्यात येईल असं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं. परंतु महिलांनी काय केलं, ऐकलंच नाही. शिंदे साहेबांचा लाभ बँक महिन्यात महिन्याला 5-6 जण महिला घेत होत्या, त्यामुळे त्यांचा पत्ता कट केल्याचं एकनाथ शिंदे साहेबांनी आता सांगितलं आहे. आजपासून दिवाळी बोनसचं वितरण म्हणजेच लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचं वितरण करण्यात आलंय. कोणत्या 12 जिल्ह्यात हे करण्यात आले ते पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण सप्टेंबरचे 1500, ऑक्टोबरचे 1500 हे एकनाथ शिंदे साहेबांनी डीबीटीचं बटन दाबून आज सोडले आहे. 3000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती आता थोड्याच वेळात या 10 बँकेत जमा करण्यात येणार. या 10 बँकेंची आता महत्त्वाची एक यादी तयार करण्यात आली. या 10 बँका आणि 12 जिल्ह्यांची लिस्ट एकनाथ शिंदे साहेबांनी महिला व बालविकास खात्याला दिल्याचं दिसून येत आहे. लाडक्या बहिणींनो, कोणत्या 10 बँकामध्ये या 12 जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आली आता नक्की बघायचं आहे. फक्त त्याच 12 जिल्ह्यामध्ये आज पैशांचं वितरण होणार आहे. मग कोणत्या कोणत्या 10 बँकांना या 12 जिल्ह्यांची लिस्ट सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे, त्या बँका कोणत्या आहेत? कारण मागचा जो ऑगस्ट महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता एकनाथ शिंदे साहेबांनी सोडला होता तर तो अनेक बँकांमध्ये उशिरा जमा झाला. त्यामुळे बहिणी रागावल्या होत्या की एकनाथ शिंदे साहेब आम्हाला लवकर पैसे का सोडले नाहीत. काही महिलांना लवकर मिळाले, काहींना खूप उशीर झाला, त्यांना वाट पाहावी लागली. त्यामुळे महिलांना गैरसमज झाला की एकनाथ शिंदे साहेबांनी काही महिलांना हप्ता लवकर सोडला, काही महिलांना हप्ता उशिरा सोडला. त्यामुळे कोणाला सुद्धा आता हप्ता उशीर होऊ नये, लवकर हप्ता बँकेत जावा, अशा बँका निवडल्या आहेत. मग अशा कोणत्या बँका आहेत की ज्या बँकामध्ये सर्वात पहिल्यांदा पैसे येत असतात? बघा, 10 बँकांची लिस्ट देण्यात आली, त्याच 10 बँकांना या 12 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहे. आता पहा, योजनेचा 16वा आणि 15वा हप्ता म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरचे मिळून 3000 रुपये बँकेत सोडल्याचं दिसून येते. 1500 अधिक 1500 3000 रुपये बँकेत सोडले. तुम्ही लक्ष देऊन पहा, कोणत्या 12 जिल्ह्यांची यादी महत्त्वाच्या कोणत्या 10 बँका देण्यात आली. पहिल्यांदा 10 बँका आपण पाहणार आहोत. या 10 बँकेत जर तुमची बँक असेल तर लक्ष देऊन पहा, कारण याच 10 बँकामध्ये 12 जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आली. त्यांना असं सांगण्यात आलंय की आज कसल्याही परिस्थितीत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 12 जिल्ह्यात पैशाचं वितरण करण्यात यावं असं एकनाथ शिंदे साहेबांनी ऑर्डर दिल्याचं दिसून येते. आता पहा लाडक्या बहिणींनो, 12 जिल्ह्यामध्ये जेवढा काय एरिया आहे, जेवढा काय विभाग आहे, त्यामध्ये ज्या काही बँक आहे त्या महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये आज थोड्याच वेळात जमा करण्यात येणार. एकनाथ शिंदे साहेबांचा वादा पक्का असतो, ते जे बोलतात ते फायनल निर्णय घेत असतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता कोणत्या 10 बँकांना या 12 जिल्ह्यात लिस्ट देण्यात आल्या, आपण पहिल्यांदा 10 बँकांची लिस्ट पाहूयात आणि त्यानंतर आपण 12 जिल्ह्यांची लिस्ट पाहूयात. त्यामुळे सगळ्यांनी आता 2 मिनिटं लक्ष देऊन बघायचं आहे. मोबाईल हातात धरून बघत राहा. तुमचा जिल्हा यामध्ये असेल तर तुम्ही नक्की आता मोबाईल धरून तुमचं गुगल पे, फोनपे चेक करा. आज पैसे खरोखर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून सोडल्याचं दिसून येत आहे. या 10 बँकात 12 जिल्ह्यांची लिस्ट कोणत्या देण्यात आल्या आहेत, एकनाथ शिंदे साहेबांनी कोणत्या जिल्ह्यांची यादी वाचून दाखवली हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आता आपण बँका पाहूयात. बघा, सगळ्यात पहिली बँक निवडण्यात आली, ज्या बँकेमध्ये पहिल्यांदा मागच्या वेळी ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झाला होता. लवकर हप्ता जमा व्हावा म्हणून ही बँक निवडण्यात आली, ती म्हणजे HDFC bank, देशातली सर्वात मोठी खाजगी बँक. या बँकेमध्ये 1,500 अधिक 1,500 3,000 रुपयाचा दिवाळी बोनस जमा होणार. त्यामुळे लाडक्या बहिणी आता खुश होणार आहे. आता दुसरी बँक निवडण्यात आली, ती म्हणजे ICICI bank. लाडक्या बहिणींना ही बँक सगळ्यात आधी पैसे देत असते 12 जिल्ह्यांना. आता या बँकेची लिस्ट दिल्याचे दिसून आली. त्यानंतर तुमची कोणती बँक आहे बघा. त्यानंतर लगेच 2 मिनिटाच्या आतमध्ये 12 जिल्हे सांगणार. त्यामुळे इथून पुढे काळजीपूर्वक बघा. आता पहा लाडक्या बहिणींनो, पुढची बँक आहे ती म्हणजे कोटक महिंद्रा बँक. त्यानंतर पुढची बँक ज्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहे, तसेच 12 जिल्ह्यांची यादीही पुढे सांगितली जाणार आहे. 4 नंबरची बँक आहे bank of Baroda bank, central गव्हर्नमेंटची ही बँक आहे. या बँकेमध्ये जवळपास 50% बहिणींना खातं खोलल्याचं त्या ठिकाणी दिसून येते. यामुळे इथे देखील तुमच्या पैशांचं वाटप वितरण हे 100% होणार आहे. यानंतरची पुढची बँक आहे इंडियन बँक. इंडियन बँक ही सेंट्रल गव्हर्नमेंटची बँक आहे, इथेही पैशाचं वाटप होणार. पुढची बँक आहे ॲक्सिस बँक, तिथे देखील तुम्हाला 3000 रुपये जमा होणार. तर 12 जिल्ह्यांमध्ये वितरण करत असल्याचे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं आहे. त्यानंतर इथे पुढे 10च बँकांचं आहे. त्यानंतर कॅनरा बँक आहे, युनियन बँक आहे, त्यानंतर बँक ऑफ इंडिया आहे, महाराष्ट्र बँक आहे आणि त्यानंतर पोस्ट ऑफिस आणि स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खातं असणाऱ्या लाडक्या बहिणींना आता व्यवस्थितपणे माहिती घ्यायची आहे. आता 12 जिल्हे कुठले आहेत, तर ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे पहा परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैशांचं वाटप होणार. त्यानंतर मुंबई शहर जिल्हा, जिथे लाडक्या बहिणींना 3000 रुपयाचा दिवाळी बोनस मिळणार. वाशिम जिल्ह्यामध्ये देखील लाडक्या बहिणींना पैसे मिळणार. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे पहा लातूर जिल्हा, यामध्ये देखील महिलांच्या खात्यावर 3000 रुपये जमा होणार. रायगड जिल्ह्यामध्ये पैशांचं वाटप होणार. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या 2 जिल्ह्यामध्ये देखील पैशांचं वाटप होणार. त्यानंतर नांदेड आणि बीड जिल्ह्यामध्ये देखील 3000 रुपयाचं वाटप होणार. त्यानंतर इकडे सोलापूर आणि कोल्हापूरमध्ये देखील पैशांचं वाटप होणार आहे. तर याच बँकामध्ये आणि याच याच्यामध्ये पैशांचं वितरण होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक करून ठेवा. तुम्ही eKYC जर अपूर्ण केले असेल, ते अपूर्ण राहिले असेल तर ती करून घ्या. सिस्टीमवर लोड येत आहे, त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस सिस्टीमवर लोड नसेल तेव्हा तुम्ही ते करून घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यात काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.